नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. मंगळूरचे काँग्रेसचे एमएलसी डिसोजा यांच्यावर तक्रार दाखल करण्यासाठी भाजपा युवा मोर्चाच्या वतीने सीपीआय मंजुनाथ नाईक यांना निवेदन. मंगळूर येथे काँग्रेसचे एमएलसी आयवान डिसोजा यांनी राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यावर खटला दाखल करण्यासाठी राज्यपालांनी दिलेली परवानगी रद्द करावीत, अन्यथा राज्यात बांगलादेशासारखी परिस्थिती निर्माण करण्यात येईल, अशा पद्धतीचं देशद्रोही व निंदनीय वक्तव्य केलं होतं. त्याच्या निषेधार्थ त्यांच्यावर खटला दाखल करण्यात यावा या मागणीसाठी खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने युवा मोर्चाचे जिल्हा सेक्रेटरी पंडित ओगले यांच्या नेतृत्वाखाली खानापूरचे सीपीआय मंजुनाथ नाईक यांना तक्रार दाखल करण्यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष संजय कुबल, संजय गुरव, भूषण ठोंबरे, सनी मयेकर, अविनाश खानापुरी, धनाजी देवलतकर, अनंत सावंत, विश्वनाथ पाटील, वज्रेश शिंदे, अरुण चौगुले, अनंत बेळगावकर, पुट्ट्या हवनूर, राहुल आळवणी, रोशन सुतार, संदीप अंगडी, विशाल कलबुर्गी, सुरेश खानापुरी, भैया चव्हाण, प्रदीप देसाई तसेच आदीजण उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजपाचे युवा मोर्चाचे सेक्रेटरी पंडित ओगले म्हणाले की,
या कर्नाटकामध्ये परवा परवा ज्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं, मंगळूरमध्ये एक पदावर असलेले व्यक्ती एमएलसी, त्याचं नाव आयवॉन डिसोजा, हे एक अचानक वक्तव्य करतात. अलीकडच्या काळामध्ये म्हैसूर सारख्या ठिकाणी मुडा हगरणचे प्रकरण चालू आहे. त्यामध्ये कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्यांचे धर्मपत्नीच्या नावानं 4 एकरच्या कालावधीची का प्लॉट आपल्या नावावर केलं होतं, ते प्रकरण भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांनी, नेत्यांनी बाहेर काढलं आणि भारतीय जनता पार्टीच्या राज्याध्यक्ष नेतृत्वाखाली बेंगलोर ते म्हैसूरपर्यंत पादयात्रा काढण्यात आलं की सिद्धरामय्या सरकारनं राजीनामा दिला पाहिजे आणि त्याच्यावरती कठीण क्रम घेतला पाहिजे म्हणून. अलीकडच्या कालावधीमध्ये गव्हर्नर जे आमच्या राज्याचे गव्हर्नर आहेत, त्या गव्हर्नरने सांगितलं की आम्ही लवकरात लवकर इन्क्वायरी बसवणार, म्हणजे ती परवानगी दिली इन्क्वायरीसाठी म्हणून. परवा परवा आयवन डिसोजाने मंगळूर सारख्या ठिकाणी अचानक वक्तव्य करतात की जर इन्क्वायरी बसवला किंवा सिद्धरामय्यावरती केस झाली तर आम्ही लवकरात लवकर जसं बांगलादेशमध्ये घडलं, जसं बांगलादेशमध्ये हिंसाचार घडला, तसा हिंसाचार आम्ही पुऱ्या कर्नाटकामध्ये घडू आणि गव्हर्नरला गायब करू, अशी वक्तव्य आयवॉन डिसोजाने केलं. मी संपूर्ण खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं निषेध नोंद करतो. एकाकडे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, अपोजिशन लीडर राहुल गांधी वक्तव्य करतात की हिंदू हे हिंसक आहेत आणि एकीकडे यांचं वक्तव्य आहे. म्हणजे मला सांगायचं आहे की आयवॉन डिसोजा, तुमची जात ख्रिश्चन समाज आहे, त्या ख्रिस्ती समाजावर सुद्धा बांगलादेशमध्ये अत्याचार झालेला आहे, हे विसरून चालणार नाही. तर त्यासाठी भाजपच्या पूर्ण युवा मोर्चाच्या वतीनं आम्ही PIकडे तक्रार नोंदवणार की त्याच्यावर कठीण क्रम घ्यायला आयवॉन डिसोजावरती आणि त्याची MLC रद्द व्हावं, ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं मागणी आहे.
यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष संजय कुबल बोलताना म्हणाले की,
खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं आज या ठिकाणी डिसोजा MLC यांनी जे वक्तव्य केलं, संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये त्याचे पडसाद उमरले आहेत. मंगळूर या ठिकाणी कर्नाटक राज्याला बंगालचं स्वरूप देऊ. खऱ्या अर्थानं न्याय मागण्यासाठी लोकशाहीमध्ये अधिकार आहे की कोणीही विरोधी पार्टीवाले, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय विजयेंद्र यांनी जी पदयात्रा काढली आणि भ्रष्टाचाराविरोधात माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी केली. लोकशाहीनं त्यांना दिलेला तो अधिकार आहे. आणि असं असताना डिसोजासारखे एक MLC आपण जर या ठिकाणी राजीनामा मागितला किंवा आंदोलन थांबवलं नाही तर आम्ही बंगालची परिस्थिती निर्माण करू अशा पद्धतीचं वक्तव्य करतात, तेव्हा खरोखरच या देशामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं ही खरोखरच निंदनीय गोष्ट आहे. आणि एखाद्या सर्वसामान्य माणूस नाही, एक जो पदावर आहे, जो MLC आहे, अशा व्यक्तीनं करणं हे चुकीचं आहे. आणि त्या संदर्भात संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये, बेळगाव जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून त्यांच्या विरोधात निवेदन देऊन तक्रार दाखल करण्यात येत आहे. आज पंडित ओगले यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण युवा मोर्चाचे कार्यकर्ते या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्या विरोधात या ठिकाणी तक्रार दाखल करत आहेत. तेव्हा याच्यावर योग्य तो क्रम या ठिकाणी घ्यावा असं या ठिकाणी थांबतोय आणि इथंच थांबतो. भारत माता की जय.